आई बारी कुठे गेली का?
हा. अरे ती काय झोपली सकाळपासून, पाऊस यायलाय म्हणून.
का झोपली या?
पाऊस यायलाय म्हणून झोपली, उठच नाही.
जेवण हे केलं का नाही तिनं?
जेवण केलं आता चहा प्या उठ म्हणलं तर उठा नाही.
बरं थांब एक मिनिट. हा बारे ए काले
काय ते तुझं मागे बिनकामे बाहेर बाहेर होते ना झोपू दे मला.
उठ उठ की चहा प्यायला,
ए अगं उठ,
उठ की चहा प्यायला. आई आईने चहा बनवून दिला तुला वाटा प्यायला. आता काय प्यायला गेला होय?
अगं उठ के,
काय गं झोपू दे मला का ताण देतात का
उठ उठ उठ
लवकर उठ, लवकर उठ आता,
बिनकामे?
उठ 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 चहा प्यायचं. आईला काम करू लागा सोडून झोपली खुशालच.
तुला काय होतंय रे?
उठ लवकर.
सकाळपासून पावसामध्ये हिराली, सकाळपासून पावसामध्ये हिराली किती. उठ झोपू नको, उठ उठ
मी गे
उठ गा, उठ झोपू नको. आई सकाळपासून काम करली या पावसामध्ये जाऊ जाऊ करा.
अगं उठ के, ते बघ काय का कशी पांघरून घेते ती,
अशीच उठते.
पांघरून काढ,
उठ नाही तर हे करायचं. चहा प्यायचा ना तुला आज आईला झोप तुला लाग.
उठ लवकर लवकर उठ.
लय नको बोलू चुर चुर मिरची वाणी.
उठ, तिला काम करू लागायचं,
आता
तिला काम करू लाग की ती खुशाल इथं बसली इकडे तर तू काय झोपलीस?
झोपलीच करत असलं असलं हाता हाता करून ब- बोलत असलं.
त्याला काम करू लागायचं नाही का?
ए भांडे कर गोळा, उठ
उठ लवकर, तो भांडी गोळा कर. उठ, हाय का बघ.
बाई दादा गप्रा
उठ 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 उठ, काम करू लागा, काम करू लागते म्हाताऱ्या माणसाला.
उठ के,
उठ, पुण्य मिळत असते. उठ लवकर.
तू कर बरं, पुण्य मिळतंय तुला.
मी पोरगा असं काम केलं असतं ना, मी पोरगा आहे.
बाय व बाय उठ की बाय,
उठ, तुला पुण्य मिळतंय.
उठ, आईला काम करू लागा. आई इकडे करते मला म्हातारा पंधरा, तिला करू द्यायचं नसतं काम.
काय चांगली झोप केलेली मूड केलीस रे.
उठ के,
हो उठ उठ मग उठ, माझी घेऊन झोपली या. उठ अजून, उठ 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 लवकर, उठ उठ
अं, लय अप्सराची आहे बाई तुझी हाय का तरी पण तसंच.
उठ ग.
उठ. ही आई तर झोप बसली इकडे. चहा चहा कवळ वाट बघ चहाची.
कुठं आहे चहा?
चहा प्यायचं नाही का? हे काय येत आहे
चहा करून प्यायचा, मला बनव चहा. मग तुला त्या हे उठविले झोपीतलं तर काय काय जवळ झोपू नको.
काय का,
मला चहा प्यायचा मग तुला उठविले.
मग चहा मला चहासाठी उठलं, चहा नाही का
लवकर उठ, ते काय चहा आहे तिथं उठ.
तुला उठ लवकर उठ, ती चहा बनवून मला बी दी. हा उठ, झोपू नको, झोप उठ.
केलं?
आईला बी कर, मला बी कर चहा.
मला की चहा केला या.
अगं चिकन शिजू घातलंय.
अगं मग
हा खायचंय का तुला?
हा मग हा मग
खायचंय? हा मग ते काय शिजू घातलंय?
आई मी कुठं आहे चहा?
बनवा सांगितलंय,
मायो, अरे का झोपेत उठले मग मला?
अगं चहा आता केला ही काय तर ते चिकन शिजायलंय ना, शिजलंय का बघ,
बनव. बघ बरं तुला इकडे लुसून ती स्वरा उठा.
पोळे बघ, पकडीन धर परत.
पण आईला काम करू लागायचं, खुशाल बसती तिकडे जाऊ जाऊ.
तुला आईला पाणी आणून द्यायचं ती कळतं का? खुशाल जाऊन तिथं बसतो जा मग करतो अजून मिरच्याने बोलतो अजून ठीक त्या बसते का?
हा मग भिजा भि पाणी आणून दिला इतकं भिजलोय मी. ही काय दोघी घागर आणली भरून बघ बरं. ही काय घागर भरून आणली या?
हो ती सकाळची, ती सकाळची आहे, सकाळची आहे.
तू खुशाल बसलीस तू. आता आणली पावसामध्ये जाऊन. काय सकाळची विचारायला
खोटं नको बोलू.
थांब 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 थांब, पाणी थांब, पाणी ओतू नको आता, जा
विचारायला कधी आणली ती? थांब ती पाणी होतो, थांब थांब थांब.
नाही सोडायली.
खाली ठेव
सांडशील पाणी.
सांड.
तू एवढी पोरगा झालीस तर
काय रे जीव चाचरतंय तुझं? काय साडण साडण कर करून
मग सांडलं तर पुन्हा काय करायचं?
काय आलं?
ते आमचं मटण मी सांगशील.
सांडायची बिनाची बरं का बायडे, नीट बनव बघ.
तुझ्या तोंडाला पाणी सांडत सुटायला लागलंय.
माझ्या तोंडाला तुझ्या पाणी तोंडाला सुरायला म्हणून तरी करायलीच ना.
माझ मी मी तर करायच लागली की.
खाली बिचे मग करता करताच
मग खाणारच आहे एक बुट्टी.
खाऊ बी नको बघ, कमी होईल आमचं.
ए
<laughs>
खाऊ बी नको बघ, खाल्लं तर आमचं कमी होईल.
तू आता खाल्लं तर बघ.
हा पराठ ठेव मध्ये दमाने दमाने जरा सांडल.
आदळू बिदळू नको. सांडलं बघ,
येत आहे मला स्वयंपाकाला.
तर बघ तो सांडलं तर बघ.
तुझ्या नाही मी अडाणी.
काय अडेल नाहीस म्हणून सांडाली सोय. उठीस आता लसूण तुला जाय आईला.
बस किरा सोडत मी नाही सोडणार बिडणार नाही.
ए अगं उठ ना,
काय गई
पीठ आहे
हा खेळा लाव तोंडाला कर हो पांढरा आता,
तुला शिरा शिरा खायचा असलं तर घरात इथं आहे.
पांढरं आता पांढरं हो. आईचं काळ आईचं अजून पांढरं हो.
ठेव ठेव तिथं.
करायचं का?
हां करायचं का तेवढं बरं आहे, आईचं खाय येतंय बसून.
हा तिकडं तिकडं नेऊन कर.
करची मिरची खरंच ती माझा घर आहे
चांगला आहे चाळून हे ठुलाय.
बायडे, माझा घर आहे ते खाची बिचिंग करून माझा आहे ते, मी आणलं रे दवा दुकानातून.
काय त्या तिकडे एकदा हंगण जायचा
लय मारेल ती माझा खाल्ला की.
तू तिकडं नाही.
हां त्या आईला उठली लसूण सुलक.
मी मला करायचंय आता.
हा हा
आई कसं करत असते का
अगं सोल ना उठ.
मला सांग कसं करत असते ती?
उठ उठ, ती घेऊ नको.
होय कसं करायचंय का?
भाजायचा आधी,
त्या टाक का पाणी खा.
भाजायचं पुन्हा.
आधी भाजायचा.
नाही नाही त्यात पाणी टाकून खायचं असते काय.
ए गपरा तू मचमचच करताय दिसता.
गप्प ना तू नाही.
हे
उठते बाई करा कर त्याची लसूण तुला लागायला बघ की लसूण आहे सोयली इकडे, तू बसली इकडे.
अगं सांग ना कसं करायचं असते?
साखर भाजायचा आधी, तेल
उठ.
आ
टाकून तेल टाकून भाजायचा.
तेल टाकून भाजायचं पुन्हा
पुन्हा मग भाजला की त्यात साखर पाणी टाकायचं.
साखर पाणी म्हणजे साखर टाकायची पुन्हा पाणी टाकायचं.
आधी पाणी आणि पुन्हा साखर आणि पुन्हा हलवायचा.
हा हलवायचा. ही नाही ना काढायचा, ही एक शिरा भाजलेला नाही ना काढायचा.
होतंय शिरा. काय का भाजल्याला नाही काढायचं, त्यातच पाणी टाकायचं पुन्हा गरम करून.
होय. साखर किती टाकायची?
साखर टाकायची थोडी मूठभर.
मुठभर.
ती पोहचा पण लसूण तुला लागायला चल.
आता मी खाणार आहे.
खाणार नाही इथं बस खाली,
ए तुझं घर ती नको म्हणायला तुझा मत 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 मध्येच.
इथं खाली बस चल. लसूण तुला लागायला चल,
हा येऊ
सोल लसूण चल. खुशा लागली बसा इथं कवर बी त्या आईच्या अंगावर जीव कामावर जीव.
अगं मायो
हां तरच असते बघ, तरच असते आती केलं की. हां लागली शिरा करून खायला, शिरा खायला द्यावं तेवढं.
आतली भेटी चारा खाणार नाही तेवढा ताटात करताय नुसतं आणि म्हाताऱ्याची कथा करताय नुसती.
वाकडं जाऊ नको,
मी का म्हातारा बितारा दिसलो हो तुला?
वाकडं जाऊ नको. बाय
आज ना तर हावत रे वा टाकता मला.
काय टाकतात मला, कुठं टाकतात या मध्ये का टाकत का नेऊन त्याला?
वड्याला नेऊन
पाऊस बी चालू आहे आता. एक तर आणले पाणी पावसामध्ये भिजत जाऊन आणि लागली इथं पाणी सांडायला.
काय सध्या करू लागत नाही तर मला इथं पावसा पाण्यात सध्या काय करा म्हणलं तर काय सध्या नाही तर करीत,
मयो काय सांगू लय आलास की पावसामध्ये जाऊ जाऊ पाणी लय नको बोलू.
बघ बरं समजा बोलत झालं का नाही.
काय सध्या करीत नाही.
तसली घड्याळ ती घातली तसली I T मध्ये बघ ती आधी पाय स्वतःची.
कसले पाय आहेत बघ बरं.
बंद कर बस झालं आता.